श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आर्थिक भरभराटीसाठी पिठोरी अमावस्येच्या दिवशी यापैकी एक कृती नक्की करा. पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपल्या जवळच्या पवित्र नदीत स्नान करावं. त्याचवेळी सूर्यदेवाला नमस्कार करावा आणि काळे तीळ वाहत्या पाण्यात सोडावेत. असे केल्यानं पितृदोष दूर होतो आणि आपल्या घरात धनधान्य संपत्ती यांची वाढ होते. तसेच पिठोरी अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीत स्नान करणं शुभ मानलं जातं. पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी व सद्गतीसाठी नदीत तर्पण किंवा पिंडदान करावं. यानंतर ब्राह्मण भोजन घालावं व यथाशक्ती ब्राह्मणांना दक्षिणा द्यावी. असे केल्याने आपले पितर प्रसन्न होतात आणि घरात सुख समृद्धी येते अशी एक मान्यता आहे. या अमावस्येच्या दिवशी पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सकाळी पिंपळाच्या झाडाला दूध अर्पण करावं. हे दूध पाण्यात मिसळलेलं असावं, म्हणजे दूध आणि पाणी मिक्स करून ते अर्पण करायचं आहे. याशिवाय संध्याकाळी राईच्या म्हणजेच मोहरीच्या तेलाचे दीप प्रज्वलित करावे. यानंतर विष्णुदेव आणि पितरांना प्रार्थना करावी. या पूजाविधीमुळे घरात समृद्धी येण्याचा मार्ग खुला होतो अशी श्रद्धा आहे. अमावस्येच्या दिवशी शनिदेवाची पूजा देखील करावी. या दिवशी शनिदेवाच्या मूर्तीला तेल लावावे. त्यानंतर शनिदेवाच्या मूर्तीसमोर राईच्या तेलाचे म्हणजेच मोहरीच्या तेलाचे दीप लावावे. यामुळे ज्यांना शनिदोष आहे त्या शनिदोषांपासून सुद्धा मुक्ती मिळते असं मानलं जातं. तर यातला एक उपाय नक्की करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.